Mumbai चा लालबाग परिसर गणेशोत्सवामुळे गजबजलेला असतो. हाच लालबागचा परिसर रविवारी हादरून गेला, कारण BEST बसने नऊ जणांना चिरडलं, ज्यामध्ये एका तरुणीचा बळी गेलाय. बघूयात. अठ्ठावीस वर्षांची ही Nupur Maniar काही महिन्यांआधीच इन्कम टॅक्समध्ये नोकरीला लागलेली. वडिलांच्या मृत्यूनंतर आई आणि बहिणीला सांभाळणारी घरातली एकमेव करती धरती मुलगी. लग्न ठरलं होतं, काही दिवसांतच साखरपुडा होणार होता, मात्र आज ती जग सोडून गेली आहे. तिच्या मृत्यूला कारणीभूत ठरलाय तो हा दारुडा दत्ता शिंदे. दारू ढोसून बसमध्ये प्रवास करणाऱ्या दत्ता शिंदेमुळे नुपुरा मणियारचा हकनाक बळी गेलाय. दारुड्यामुळे लालबाग परिसरात BEST बसने नऊ जणांना चिरडलं. BEST बसची सहासष्ट नंबरची इलेक्ट्रिक बस बॅलार्ड पियरवरून राणी लक्ष्मीबाई चौक म्हणजेच सायनला जात होती. लालबागच्या गणेश टॉकीजवळ बस पोहोचली होती, तेव्हाच हा दारुडा दत्ता शिंदे आणि बस ड्रायव्हरमध्ये वाद झाला. बस स्टॉप नसतानाही हा दारुडा बस थांबवा म्हणून सांगत होता. त्यानं ड्रायव्हर सोबत वाद घातला आणि बसचं स्टेअरिंग खेचलं. बसचं नियंत्रण सुटलं आणि रस्त्यावरच्या गाड्यांना धडक दिली. या घटनेत Nupur मणियारनं नाहक जीव गमावलाय.
एस जी बी एम सीची बस जी आहे ती चिंचपोकळी ब्रिजवरून नॉर्थ बॉन्डकडून सायन ठिकाणी जात असताना गरमखडा मैदानच्या इथे स जो व्यक्ती गाडीमध्ये बसमध्ये होता त्यांनी ड्रायव्हरशी हुज्जत घातली, झटापट केली. त्यामुळे ड्रायव्हरचा ताबा सुटला आणि एकूण तीन फोर व्हीलर आणि तीन टू व्हीलरला व इतर जे पदचारी होते त्यांना त्यांनी जखमी केलं. त्याच्यामध्ये एक सत्तावीस वर्षीय महिलेचा मृत्यू झालेला आहे व इतर नऊ जण यामध्ये इंजुर्ड आहेत.
अपघातानंतर हा दारुडा प्रवासी दत्ता शिंदे पळून जात होता, मात्र कंडक्टरनं त्याला पकडलं. काळाचौकी पोलिसांनी दत्ता शिंदेवर गुन्हा नोंदवून त्याला अटक केली आहे.
दुर्दैवाने एक मुलीचा देखील मृत्यू झालेला आहे. बी एस टी प्रशासनाने पहिले तर त्यांच्या घरच्यांना मदत केली पाहिजे, आर्थिक मदत केली पाहिजे, शासनाने केली पाहिजे आणि या संपूर्ण घटनेची चौकशी व्हायला पाहिजे.
आपली काहीही चूक नसताना नुपूरचा जीव गेलाय. मणियार कुटुंबाचा आधार हरपलाय. नुपुराच्या आई आणि बहिणीला मदत करण्याची मागणी आता मुंबईकरांनी केली आहे. सीमा आढे, झी चोवीस तास, Mumbai.
Zee चोवीस तास.